समाज कंटकांवर कारवाई झाली पाहिजे. विशाळगड या ठिकाणी झालेल्या हल्ल्याचा समाज कंटकांवर कारवाई झाली पाहिजे.
मागील आठवड्यात कोल्हापूर येथील विशाळगड परिसरात झालेल्या हिंसाचाराच्या घटनेतील आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी या मागणीकरता सामाजिक कार्यकर्ते पवन अशोक भिंगारदिवे यांनी उपोषणास सुरुवात केली आहे. विशाळगड येथे घडलेली घटना ही पूर्णपणे जाणीवपूर्वक घडली असून दंगलखोरांनी धार्मिक स्थळांसह तेथील सर्वसामान्य नागरिकांचे संसार उद्ध्वस्त केले आहेत. अतिक्रमणाच्या नावाखाली धुडगूस घालणाऱ्या समाजकंटकांवर तात्काळ मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी उपोषणकर्ता सामाजिक कार्यकर्ते पवन भिंगारदिवे यांनी यावेळी बोलताना केली आहे.
चौदा सात दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर येथील विशाल गाड्यावर काही हिंदू दहशतवादी लोकांनी मुस्लिम समाजाचं पवित्र स्थान असलेल्या मस्जिदवर हल्ला केला व मस्जिदची तोडफोड केली. तिथून पुढे तीन ते चार किलोमीटर असलेल्या गजापूर गावात घुसून याच हिंदुत्व दहशतवादी पोरांनी तेथील मुतील मुस्लिम समाजाचे असलेले काही घरांवर हल्ला केला व तेथील महिलांना तसेच लहान मुलांनाही मारहाण केली. याकरता आज दिनांक चोवीस रोजीपासून मी भिंगार येथे अमरण उपोषणास बसत आहे. माझी प्रमुख मागणी, हे जे दहश हल्ला झाला हा हल्ला पूर्ण नियोजित कट होता, हा हल्ला ठरवून केलेला आहे. तसंच माझी मागणी आता ही की हा हल्ला कुणी केला व याचा मास्टर माइंड कोण आहे याची सीबीआय चौकशी करून तसेच या हल्लाखोरांवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावे. जोपर्यंत यांच्यावर मोका लागत नाही तोपर्यंत माझं उपोषण चालूच राहील.
भिंगार परिसरातील मुख्य चौकात सुरू असलेल्या या उपोषणाला सर्व स्तरातून पाठिंबा मिळत असून मुस्लिम समाज बांधव सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येत उपस्थित होते. पवन भिंगारदिवे यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवत उपस्थितांनी आपल्या प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केल्या.
चौदा सात दोन हजार चोवीस रोजी जी घटना घडली विशालगडावर, तिथं अतिक्रमण हटाव आंदोलनच्या नावाखाली जे मुस्लिम समाजावर अत्याचार केला गेला, ही जे मनुवादी विचारधाराचे लोक आहे त्यांनी हा हल्ला केला. त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी, त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई व्हावी. त्यांचा मास्टर माइंड कोण आहे? हा आमची देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्र्यांना विनंती आहे तर त्याची सखोल चौकशी करावी, त्याची सी बी आय चौकशी लावून त्यांचा मास्टर माइंड कोण आहे आणि हा को हे कोणती संघटना आहे, हे सनातनी जे मनोवादी विचारधारेचे लोक आहे यांच्यावर यांना आतंकवादी घोषित करून हे जे महाराष्ट्रात यांनी दंगली घडवण्याचा जे कट कारस्थान करत आहेत, तर आम्ही लोकशाहीच्या मार्गाने, आमचे पवनभाऊ भिंगारदिवे लोकशाहीच्या मार्गाने आज भिंगार शहरामध्ये भिंगार अर्बन बँकेजवळ नगर अहमदनगर पाथरी रोडवर आमरण उपोषणाला बसले आहे. तर माझी सरकारला एकच विनंती आहे का बुवा सरकारने या बाबतीत लवकरात लवकर लक्ष घालून तिथलचे कोल्हापूरचे जे कमिशनर आहे, आय जी आहे, त्यांनी त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, ही सग पवनभाऊ भिंगारदिवे यांची मागणी आहे. आणि आपल्या स- समस्त मुस्लिम समाज यांची बी मागणी आहे का भाऊ त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई व्हावी, कारण मोक्का अंतर्गत त्यांच्यावर कारवाई झाली तर ह्याच्यानंतर कोणी कोणत्याही समाजाचा असो, तो मुस्लिम असो, हिंदू असो, तो धार्मिक स्थळावर असे हल्ले करणार नाही आणि महाराष्ट्रात अ, जातीय तेढ निर्माण होणार नाही. आणि मुस्लिम समाजातर्फे पूर्ण अहमदनगर शहर, आल अहमदनगर जिल जिल्ह्याचे मुस्लिम समाजातर्फे पवन पवन भाऊ भिंगारदिवेला जाहीर पाठिंबा आहे.